नमस्कार, माझं नाव महेश जाधव, हमीदवाडा. बायोफिलच्या माध्यमातून आम्ही ट्रॅप, त्याच्यानंतर कामगंध सापळे, चिकट सापळे हे सोयाबीन टोकणीनंतर 8व्या दिवशी लावले होते. मात्र जवळजवळ ट्रॅप लावून 20 दिवस झाले, मात्र काय त्याच्यामध्ये नर पक्षी जे नर फुलपाखरं आहेत ती काय दिसत नव्हती. त्याच्याविषयी ओमकार सरांना पण विचारलं तर सरांनी सांगितलं की ती मिळतील. आम्हाला वाटत होतं की बाबा ल्यूरमध्ये काय प्रॉब्लेम आहे की काय, तर त्यांनी सांगितलं की अमावस्येच्या दरम्यान नर मादी एकत्र येतात आणि त्यावेळेला निश्चितपणे त्याच्या अगोदर ती पाखरं आपल्याला सापडतील. आणि त्या अनुषंगानं आज प्रत्येक ट्रॅपमध्ये 3-4 3-4 कुठे 1-2 अशा पद्धतीनं ते सापडायला लागलेले आहेत. खरोखरच त्याच्यामुळं किडीचा जो प्रादुर्भाव आहे तो अतिशय कमी प्रमाणात दिसून आलेला आहे. अजिबात प्लॉटमध्ये जर का बघितलं तर कुठल्याही प्रकारची कीड नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून हे ट्रॅपचं जे काम आहे ते अतिशय चांगलं आहे. खरोखरच त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे. जर का आपण बघायचं झालं तर याच्यामध्ये आता 2 ते 3 पाखरं आहेत. इकडच्या बाजूला 2 आहेत, इकडच्या बाजूला 1 आहे. असं प्रत्येक ट्रॅपमध्ये 2-3 2-3 सापडायला लागलेले आहेत.